नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी राज्यामधील प्रख्यात अशा न्यूजपेपरने म्हणजे सकाळ न्यूजपेपरने अशा प्रकारची माहिती जाहीर केली होती की राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता हा पंचवीस जानेवारीपर्यंत वितरित करण्यामध्ये येऊ शकतो व त्यानंतर या जानेवारी महिन्यामध्ये पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसवा हप्ता देखील वितरित करण्यामध्ये येणार आहे. हा सहावा हप्ता वितरित करण्याबद्दल अद्याप देखील कोणतीच हालचाल ही राज्य सरकारकडून पाहायला मिळत नाहीये. परंतु आज लोकमत या न्यूजपेपरने जाहीर केल्याप्रमाणे तुम्हाला या योजनेचे दोनही हप्ते एकाच वेळेस वितरित करण्याचे शंभर टक्के आता फिक्स झाले आहे आणि याची अधिकृत अशी माहिती देखील स्वतः लोकमत या न्यूजपेपरने आज जाहीर केली आहे. तर मग या नवीन अपडेटनुसार तुम्हाला हे दोन हप्ते कधी मिळतील व या दोन हप्त्यामध्ये राज्य सरकारच्या वाढीव हप्त्याचा लाभ समाविष्ट आहे का हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, सकाळ न्यूजपेपरने मागील काही दिवसांपूर्वी अशा प्रकारची माहिती जाहीर केली होती की पंचवीस जानेवारीपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि यानंतर लगेचच पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसाव्या हप्त्याचे देखील वितरण करण्यामध्ये येऊ शकते. परंतु यामध्ये बदल करून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या सहमतीने या दोन्ही योजनांचे पुढील हप्ते राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस वितरित करण्याचे आता शंभर टक्के कन्फर्म झाले आहे आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः लोकमत या न्यूजपेपरने आज प्रकाशित केली आहे. तर मग आज समोर आलेल्या माहितीनुसार पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसवा हप्ता हा देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच सात फेब्रुवारी रोजी वितरित करण्याचे नियोजन हे आता करण्यामध्ये आहे व याच दिवशी महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील सहावा हप्ता देखील वितरित करण्याचे नियोजन राज्य सरकार करत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या हप्त्याच्या वितरणासाठी लागणारा निधी हा उपलब्ध नसल्यामुळे राज्य सरकारने या जानेवारी महिन्यामध्ये या हप्त्याचे वितरण करण्याचे आता टाळले आहे आणि राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी या निधीची तरतूद करण्यामध्ये आली आणि यामुळेच आता नमो शेतकरी योजनेचा येणारा सहावा हप्ता हा पी एम किसान योजनेच्या येणाऱ्या एकोणीसव्या हप्त्यासोबतच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल आणि अशा प्रकारची माहिती आता अधिकृतपणे राज्य सरकारने लोकमत या न्यूजपेपरच्या माध्यमातून आज जाहीर देखील केली आहे. तसेच यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकार येणारा नमोचा सहावा हप्ता वाढीव स्वरूपात देणार आहे अशा प्रकारच्या बातम्या मध्यंतरी व्हायरल होत होत्या, परंतु याबद्दल अजून देखील राज्य सरकारने कोणतीच अधिकृत अशी माहिती ही जाहीर केली नाहीये. हा येणारा हप्ता दीड हजार रुपयांचा असेल, याचे वितरण पी एम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्यासोबत करण्यामध्ये येणार आहे, एवढीच माहिती सध्या तरी समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.